मित्रांनो, हा बघा वरती या डोंगराजवळ मंदिरात जायचं आहे आपल्याला. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील जाखमाता मंदिर आज आपण बघणार आहोत. तर चला जाऊया वर. खाली त्या गाड्या जात आहेत दिसत आहेत का? तिकडून आलो, ह्या असं उंच डोंगरावर आम्ही आलोय गाडीने आणि आलोय श्री जाखमाता देवी मंदिर प्रवेशद्वाराजवळ. फायनली इकडे पोचलो आम्ही आता मंदिराच्या इथे. चला आता जाऊया मंदिर बघा इकडे. आता इथे आम्ही गाडी उभी केली आपली आणि इकडून ह्या पायऱ्या चढून आपल्याला वर जायचं आहे. कडाक्याचा ऊन पडलाय, पण तरी पण खास तुमच्यासाठी हा ब्लॉग बनवत आहोत, तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
तर राहतो श्रीवर्धन मध्ये, पण आज मी इकडे पहिल्यांदा आलोय, ते पण तुमच्यामुळे.
आमच्यामुळे कळलं का रे?
हो हो,
कळलं?
कळलं कळलं.
आम्ही आलो म्हणून तो आला.
हा, नाहीतर नाहीतर तो
सांगायला
नाही तर मी आलाच नसता.
आलाच आलाच नसता. आमच्यामुळं आलाय तो देवदर्शनाला. बघा, म्हणजे असे मित्र पाहिजे.
ही पाण्याची बाटली बघून ठेवा, आम्ही जाताना घरी घेऊन जाणार आहोत.
हा,
हा,
हा, कचरा टाकू नये.
असा कचरा टाकू नये.
नाही आम्ही टाकणारच नाही, घरी घेऊन जा.
आपापला कचरा बॅगेत भरून घरी घेऊन जायचा.
अशी बांधून ठेवणार.
हम्म. आता पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे आम्ही. शिस्ते गावातील जाखमाता मंदिर हे प्रसिद्ध आहे. चला जाऊया वर. ह्या बघा किती पायऱ्या आहेत. हा हा हा, जायचं आहे वर. चला उंच डोंगरावर चला. ऊन पडलाय जरा, करपटलो थोडासा.
तर मित्रांनो आता
आता चालू केला.
आता आता खरी बघा, एक ब्लॅक आहे एक व्हाईट आहे, दोघांचा पण नंतर कलर ब्लॅक होणार आहेत.
ही पायरी आहे, वरती आहे.
खाली उतरताना दाखवा आपण
हा फरक दाखव, फरक.
After and before.
हा
वरती जाऊ.
ब्लॉगर, हे बघा आमचे ब्लॉगर.
इकडे दादा आणि गाण्या आहे, तो सुद्धा हा दादाचा सुद्धा व्हिडिओ चॅनल आहे dilse kokankar, तर तो सुद्धा इकडे व्हिडिओ बनवतोय.
या या या,
हा इकडे गाण्या तो कुठला आहे रे? हा राजापूरचा, राजापूरचा हा तळ्याचा आणि मागणं येतोय तो दापोलीचा
कुणाचा प्रमोशन करतोस माझा तुझ्या व्हिडिओ मध्ये? तो दापोलीचा.
तो दापोली असोच
निखिल, निखिलच्या गावातला आहे असोचा. तर आपल्याला आता जायचंय, हा असोचा आपल्याला जायचं आता वरती.
असंच असू दे, <laughs> असंच असू दे.
चला तर मग आता वरती जाऊन भेटू डायरेक्ट.
बघा मित्रांनो, इकडे मंदिर आहे. इकडे आहे हुमने ब्लॉग्स, संकेत हुमने ब्लॉग्स, आणि इकडे Ganesh blogs, Ganesh Kule blogs and काय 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 ना
संकेत संकेत
खूप काही
खूप काय काय सब कुछ गणेश कुळे.
खूप काही.
आणि आता आम्ही मंदिराकडून.
पायऱ्या थोड्याशाच आहेत, म्हणजे तिथपर्यंत गाडी येते खाली आणि चढून आलो. खूप उंच डोंगरावर मंदिर आहे, पण वर आल्यानंतर ना हे बघा मस्त सारवलेलं आहे अंगण मस्त मंदिरासमोरचं आणि रांगोळी वगैरे काढलेलं आहे. तर एवढा ऊन पडला आहे बघा, दाखवतो तुम्हाला. बघा ऊन किती आहे, पण इथे आल्यानंतर ना एकदम आल्हाददायक वातावरण आहे. खूप थंड असे वारे सुटलेले आहेत आणि मस्त वाटतंय. मागे मंदिर आहे, आता जाऊ आपण मंदिरामध्ये. मंदिर आहे आणि मंदिराच्या समोरूनच दिसणारा हा नजारा दाखवतो तुम्हाला. खरा स्वर्ग काय असतो ना तो दाखवतो. हा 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 बघा, अप्रतिम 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 अप्रतिम. जाऊया मंदिरामध्ये. हा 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 मंदिरात आलो. नेमका बंद व्हायच्या अगोदर पाच मिनिटं आलो. मित्रांनो आता आलोय आम्ही रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील शिस्ते गावी आणि हे रायगड जिल्ह्यातील जाखमाता मंदिर आहे. माझ्यासोबत इथले पुजारी आहेत. दादा, काय नाव तुमचं?
विजय भायदे.
आणि इकडे पण काका आहेत. काका तुमचं आपण थोडक्यात या मंदिराबद्दल किंवा इथल्या उत्सव परंपरेबद्दल दादांकडून जाणून घेणार आहोत.
वसंत कांबळे.
थोडक्यात सांगा आम्हाला.
ही ही जी जाखमाता देवी आहे ती तीन तीन गाव शिस्ते, कापोली आणि खारशेत भावे असे तीन गावांची देवता आहे.
हां हां
आणि या देवतेचा उत्सव वर्षातून सव्वीस डिसेंबर या दिवशी उत्सव साजरा केला जातो.
हा वार्षिक उत्सव.
म्हणजे वार वर्धापन दिन असतो तो.
हां,
आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवस इथे मातेचा उत्सव चालू असतो, नऊ नऊ दिवस अहोरात्र.
अच्छा
दहाव्या दिवसाला शिस्ताला पालखी फिरतो.
अच्छा, पालखी पण असते गावी?
दहाव्या दिवसा दहाव्या दिवसाला शिस्ताला पालखी फिरतो.
तिन्ही गावात फिरते की
नाही, एकच गावामध्ये.
नाही, शिस्ते गावामध्ये दसऱ्या दिवशी दसऱ्या दिवशी पालखी हा
एक एका गावात पूर्ण पूर्ण घरी जाते का प्रत्येक?
हा, पूर्ण पूर्ण.
प्रत्येकाच्या घरोघरी.
अच्छा, प्रत्येकाच्या घरी पालखी जाते.
अजून काय सांगू शकता?
जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं ते जाखमाता देवीचं हे मंदिर आहे.
हं. अच्छा.
आणि काका, मंदिर उघडण्याचं आणि बंद करण्याचा टाइम काय आहे?
मंदिर उघडतं सकाळी साडेआठ वाजता उघडलं जातं आणि साधारण एक वाजता एक
हां.
एक दीडला बंद.
हं.
वाजेपर्यंत, म्हणजे जर माणसं असतील एक वाजेपर्यंत तरी बंद होतं. म्हणजे दर्शनासाठी तुम्हाला यायचं असेल तर साडेआठ ते एकपर्यंत तुम्ही दर्शनासाठी येऊ शकता.
म्हणजे येतात भाव. हां हां, तुम्ही असता इथे ना?
आम्ही असतो
अच्छा, म्हणजे तुम्ही सकाळपासून दुपारपर्यंत इकडे असता, कारण उंचावर आहे हे डोंगर मंदिर.
दुपारपर्यंत. हां,
तर म्हणजे भाविक तर खूप येत असतील ना इकडे?
दररोज भाविक खूप येतात.
अच्छा.
म्हणजे ज्यांना श्रद्धेने श्रद्धा आहे ज्यांच्या मनामध्ये ह्या देवीविषयी ते आवर्जून ह्या मंदिरात दर्शनासाठी आवर्जून येतात.
हां हां. हे पाषाण आहे ना?
हां, पाषाणी, सत्यपाषाणी आई जाखमाता देवी.
अच्छा अच्छा. तर तुम्ही आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद दादा. काका तुमचं पण धन्यवाद.
धन्यवाद.
इकडे हे जाखमाता आणि इकडे कालेश्वरी ना, असं असं आहे.
हां, काय.
अशी मूर्ती आहे आणि हे मोठं पाषाण आहे. मंदिरात आहे. आणि या काकाने, जे पुजारी काका आहेत ना, त्याने मस्त गावचा कोरा कडकडीत चहा दिला आम्हाला.
गावची आठवण झाली.
कशी आहे चहा? काका नाही, काका तुम्ही नाही चहा पित?
नाही.
काका चहा पित नाही, सो आम्ही चहा पितोय. या. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि वर आल्यानंतर एक वेगळी फिलिंग आहे, थंड वातावरण, गार वाटतंय एवढ्या उन्हात पण. सो भारी वाटलं. आता जायचं आहे परत पायऱ्या उतरून खाली. हा एक नंबर चहा.
अगरबत्ती लावा.
चहा प्यायला दुपारची वेळ आहे, पण इथे गार वाटतंय म्हणून चहा पितोय. बाहेर ऊन कडक पडलाय.
का आता काय पावसाळ्यात.
चला मित्रांनो, देवीचं जाखमाता देवीचं दर्शन झालं. मस्त प्रसन्न वातावरण आहे. काकाने चहा पण दिली, मस्त तडतरी आली एकदम. आणि आता निघालोय खाली जायला, आता परत जायचं आहे खाली. सो व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतं. तोपर्यंत टाटा, बाय बाय.